कुठेतरी आपण पाहतो की मनुस्मृती डोकं वर काढताना दिसत आहे, यावर काय सांगाल?
हा, तर मी थोडं पहिले थोडं क्लिअर करतो. म्हणजे मनुस्मृती आणि संविधानात हा फरक आहे. तिथं कप्पे होते, विषमता पेरणारे, इथं समता आहे. कोणीच उच्च नाही, कोणी मोठा नाही, काही नाही. हे आणि आता शेवटचा तुम्ही प्रश्न विचारला की मनुस्मृती डोकं वर काढत आहे, खरी गोष्ट आहे. कारण बाबासाहेब काय म्हणतात 1953ला राज्यसभेचे खासदार असताना की या देशात ज्या उद्देशाने मी संविधान लिहिलेलं आहे, परंतु सध्याचे नालायक लोक बघतात, मला संविधान जाळून टाकावं असं वाटतं. ही जी नालायक मनुवादी लोक जे सत्तेत बसली, जे संविधान राबवितात आणि त्याचीच वारसदार आजही जीवन दिसतात ते. म्हणजे एक ना एक प्रकारे परत इनडायरेक्टली म्हणा की मनुवाद या ठिकाणी आणत आहे. तुम्ही म्हणशाल कसं, आपल्या सर्वांना माहित आहे 6 डिसेंबर 2000, बहुतेक 6 का 7 डिसेंबर 2023ला जे G20 कार्यक्रम झाला, शिखर परिषद दिल्लीला झाली, तर त्यामध्ये पहिल्यांदा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदा जे सगळे जवळपास 20 राष्ट्राचे तिथं प्रमुख आले होते आणि सर्वांसमोर पाट्या होत्या. तर आपल्या राष्ट्रपती समोर पाटी होती प्रेसिडेंट ऑफ भारत. ऍक्च्युली आपल्या भारतीय संविधानाच्या आर्टिकल 1 नुसार देशाचं नाव इंडिया that is Bharat आहे. म्हणजे जेव्हा आपण मराठीत किंवा हिंदीमध्ये बोलतो तेव्हा भारत येते आणि इंग्लिशमध्ये जेव्हा येतो तेव्हा इंडिया येते. मग ती लाईन इंडियामध्ये प्रेसिडेंट ऑफ इंडिया पाहिजे, परंतु भारत करणं हे अशा पद्धतीनं मनुस्मृती हे डोकं वर काढत आहे. आणि मागे माहिती असेल की संसदेमध्ये संविधानाचं वाटप केलं आणि त्याचं जे प्रास्ताविक प्रस्तावना ज्याला आपण उद्देशिका म्हणतो, त्यातील मूळ जे आहे संविधानाचा बेसिक स्ट्रक्चर धर्मनिरपेक्ष शब्द गाळणं म्हणजे हिंदू राष्ट्राची सुरुवात आहे. आणि अशा पद्धतीने डोकं वर काढताना ठेचून काढण्यासाठी सर्व आंबेडकरवाद्यांनी, सर्व संविधान प्रेमींनी सज्ज असलं पाहिजे. खरं पाहिजे आजच्या मनुस्मृती निमित्तानिमित्त मी Dadasaheb Shelke भीम टायगर सेनेचा प्रमुख नात्याने मी सर्व मिशन इंडिया टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व आंबेडकरवाद्यांना, सर्व देशभक्त जे आहेत त्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या लढाईला सज्ज असलं पाहिजे, अन्यथा पुन्हा एकदा मनुस्मृती आल्याशिवाय राहणार नाही.